नमस्कार, मी संदेश कुलकर्णी. परवा माझ्या घरी आपल्या सगळ्यांचे लाडके कविमित्र सौमित्र येऊन गेले, काही कविता ऐकून गेले आणि तेव्हापासनं मला सुद्धा कविता कराव्याशा वाटायला लागल्या. म्हणजे पावसाळ्यात होतं तसे, कावळ्याच्या छत्र्या जशा येतात तसे बरेच कवी निर्माण होतात, धुंद वातावरण, कुंद सगळं मन वगैरे, आणि मलाही तसंच होतंय. त्यामुळे मी कविता करतोय, सोशल मीडिया आहे, टाकतोय, ऐका नाही तर सोडून द्या, आहे की नाही. तर कवितेचं नाव आहे भिंतीलाही कान असतात, भिंतींनाही कान असतात. भिंतींनाही कान असतात ऐकून होतो मीही, भिंतींनाही कान असतात ऐकून होतो मीही, कारण आहेत मलाही कान, याचा करतो मी वापर अधूनमधून, या कानाने ऐकून त्या कानाने सोडून देण्यासाठी. पण भिंतींचं तसं नसतं, पण भिंतींचं तसं नसतं, त्या कान देऊन ऐकतात आणि जे आवडलं आहे ते पुन्हा पुन्हा ऐकण्यासाठी आपल्या कनपट्टीवर बसतात. झालं असं की परवा कवी सौमित्र घरी आला, उत्साहात काही कविता ऐकून गेला. तेव्हापासून तेव्हापासून घराच्या भिंती विशिष्ट वेळी थरथरतात आणि कविता ऐकवल्यावरच शांत होतात. आणि म्हणूनच मला पटलं आहे की भिंतींनाही कान असतात. आधी थरथरून जेव्हा घर डोलायला लागलं, आधी थरथरहून जेव्हा घर डोलायला लागलं, बेडवर डोकं आपटले तेव्हा घाबरून मला वाटलं भूकंपाने तर नाही ना आपल्याला गाठलं. तसं मरायला आपल्याला काही प्रॉब्लेम नाही, नाही फारसं काही धाडशी बिडशी नाही आहे, कारण जगायला फारसं कारण नाही. मी याव करीन, मी त्याव करीन असा कुठला अजेंडा नाही आणि अशा माणसांना फारशी कोणी किंमत देत नाही. तरीही तरीही जेव्हा थरथरू लागल्या भिंती तेव्हा माझी फाटली, रोमारोमात भीती दाटली. म्हणलं आला का काय, हां म्हणलं आला का काय, संपलं सगळं, खेळ खाल्लास, कोणाचा निरोप न घेता एकटाच चाललास. होत्याचं नव्हतं होऊन भिंतीमध्ये चिणला जाणार, अनारकलीसारखा मीही मातीमोल होणार. माती माती मातीवर चढणे एक नवा थर अंती. कुसुमाग्रजांच्या कवितेची कळली सारी संगती. पण त्याच क्षणी घडला असा चमत्कार आणि भिंतींनाही कान असता त्याचा मला झाला साक्षात्कार. उच्चारताच कवितेची ओळ थांबली सारी थरथर, उच्चारताच कवितेची ओळ थांबली भिंतींची थरथर. मीही मग म्हणू लागलो पुढच्या ओळी भरभर. म्हणून संपवली जेव्हा मी मातीची दर्पोक्ती, कुसुमाग्रजांच्या कवितेचं नाव येते, म्हणून संपवली जेव्हा मी मातीची दर्पोक्ती, शांत झालं भिंत, शांत झाली भिंत आणि लागू पडली युक्ती. आणि तेव्हा माझी झाली खात्री की भिंतींनाही कान असतात. पण पण तेव्हापासून ठराविक वेळी म्हणावे लागतात कविता, पण तेव्हापासून ठराविक वेळी म्हणाव्या लागतात कविता, नाहीतर भिंतींचे कान खाजू लागतात, घराचे वासे हलू लागतात, शेल्फवरून पुस्तकं पडतात, ओट्यावरची भांडी पडतात. बरं तीच कविता भिंतींना चालत नाही, बरं तीच कविता भिंतींना चालत नाही, दरवेळी वेगळी मागतात, काही वेळा देशी तर काही वेळा विदेशी मागतात. कविता कविता सध्या नवनवीन कविता शोधण्यात जातो वेळ सारा. सध्या नवनवीन कविता शोधण्यात जातो वेळ सारा, कामं सारी तुंबली वाजले आयुष्याचे बारा. म्हणून निक्षून सांगतो मित्रांनो, म्हणून निक्षून सांगतो सगळ्यांना, कवीला कधी घरात घेऊ नका. म्हणून निक्षून सांगतो सगळ्यांना, कवीला कधी घरात घेऊ नका. त्याच्याकडे फिरवा तुम्ही पाठ, आणि घेणारच असलात तर भरपूर कविता करून ठेवा पाठ, कारण भिंतींनाही कान असतात.